अचानक झालेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे काल मुंबईत अनेक दुर्घटना घडल्या. दरम्यान Ghatkopar मध्ये छेडानगर येथे पेट्रोल पंपावर एकशे वीस फुटांचे महाकाय होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेतील मृतांचा आकडा हा आठ वरून चौदावर पोहोचलाय, तर चौऱ्याहत्तर जण जखमी झालेत. अजूनही घटनास्थळी बचाव कार्य सुरू असून पेट्रोल पंप आणि सीएनजी पंपामुळे इथला ज्वलनशीलतेचा धोकाही वाढलाय. Ghatkopar घटनेमधील मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री EknathShinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पाच लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा केली आहे. ही घटना दुर्दैवी असून महापालिकेची यंत्रणा आणि राज्याची डिझास्टर टीम पथक बचाव कार्य राबवत असल्याचं त्यांनी सांगितलंय. यासोबतच मुंबईतल्या सगळ्या होर्डिंगचं स्पेशल ऑडिट करण्याचे आदेश त्यांनी दिलेत. तर परवाना नसलेले होर्डिंग्स काढून टाकण्याचे आदेशही यावेळी देण्यात आलेत. जखमींवर राजावाडी रुग्णालयात उपचार करण्यात येत असून त्यांना सर्वतोपरी सहाय्य करण्यात येईल असं आश्वासन यावेळी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलंय.
जे काही लोक आता आतमध्ये असण्याची शक्यता आहे त्यांना काढण्याचीच प्राथमिकता असेल. ज्या लोक मृत्युमुखी पडले, खरं म्हणजे त्यांचा जीव काही आपण परत देऊ शकत नाही, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या परिवाराला मदत देण्याची घोषणा त्या ठिकाणी केली आहे.